शिरगाव देवगड येथे गिरावळ देवीची दरवर्षी प्रथा करताना इथे कोंबड्यांचा नवस केला जातो आणि ज्या भाविकांचा नवस पूर्ण होतो ते कोंबड्यांची नवसाने पूर्तता करतात. या देवीची आख्यायिका अशी आहे की ही ही पियाळी नदी आहे. या पियाळी नदीमधून ही देवी प्रगट झाली आहे. अशी दंतकथा आहे की इथून एक भाविकांच्या स्वप्नामध्ये देवी आली की मी पाण्यात आहे आणि इथूनच पुढे सैतवडेचा धबधबा आहे. हे वळीवंडे गावाची चतुर्सीमा होती व 6 महिने <clears throat> ही देवी पाण्यात असते, पावसाळ्यात 4 महिने व बाकीच्या वेळी मार्गशीर्ष महिन्यात हिला बाहेर काढली जाते. त्यावेळी एकदा तिचा हा जत्रोत्सव असतो आणि त्यानंतर मे महिन्यामध्ये पुन्हा तिला इथे हे चौक केलेला आहे, त्यामध्ये ते देवीला विराजमान केलं जाते आणि नंतर हा पूर्ण परिसर पाण्याने भरलेला असतो. 4 महिने इथे कोणीही येऊ शकत नाही. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही देवी जेव्हा बाहेर काढून तिची पूर्ण प्राणप्रतिष्ठापना केली जाते त्यावेळी मार्गशीर्ष महिन्यातला पहिला रविवार पकडून हा जत्रोत्सव केला जातो आणि त्या दिवशी कोंबड्यांचे <clears throat> नैवेद्य, खणा नारळाच्या ओटी सुवासिनी व भाविकांद्वारे भरले जातात आणि मग ह्या कोंबड्यांचाच नैवेद्यरूपी प्रसाद हा सर्व भाविकांना देण्यात येतो आणि भाविक तो आनंदाने स्वीकारतात. असा ही गिरावळ देवीचा महिमा आहे. हा नित्य नावाचा मुलगा आहे. हा दरवर्षी इथे न चुकता पाणी देण्यासाठी येतो.
आम्ही पण.
आणि त्याच्याबरोबर त्याचे हे सगळे मित्रपरिवार आहेत. हे सर्व स्वतःहून इथे काम करतात आपुलकीने. सगळे ग्रामस्थ एकोप्याने एक दिलाने इथे सर्व येणाऱ्या भाविकांची सेवा करतात आणि भाविकही अतिशय आवडीने येथे या कार्यक्रमाचा आनंद घेतात. तर देवगड तालुक्यातील जशी घोडेमुख येथे कोंब्याची जत्रा असते तसंच काहीसं मिनी कोंब्याची जत्रा म्हणून हे स्वरूप आलेलं आहे. तरी ह्या सर्व महिला भाविक मार्गशीर्षात सुद्धा आवर्जून इथे पाया पडायला येतात.
इकडे येतात.
असा या देवीचा महिमा आहे.
तरी आपणही या देवीला गिरावळ देवी असं म्हणतात आणि या देवीचा दर्शनाचा आपण लाभ घेऊ शकता. शिरगाव व वळीवंडे येथून या गिरावळ देवीकडे यायला रस्ते आहेत. देवगडचे तत्कालीन माजी सभापती सदानंद देसाई यांनी हा परिसर पूर्णपणे सुशोभित करून पायवाट वगैरे सर्व पंचायत समितीचे सभापती असताना करून दिलेली आहे. आणि ते इथूनच जवळ वळीवंडे गावातील देसाईवाडी येथील रहिवासी आहेत व मातेचे भक्त आहेत. आणि सर्व भाविक इथे आनंदाने येतात. असा हा जत्रोत्सव दरवर्षी होतो.